सद्गुरुनाथ महाराज की जय। सद्गुरु दिगंबर शिवाचार्य महाराज की जय।
केलं होतं. सद्गुरू डॉक्टर नंदिकेश्वर शिवाचार्य महाराज.
साहेब, हा सप्ताह, अखंड शिवनाम सप्ताह गेल्या 56 वर्षापासून चालतो. आता हा 56वा अखंड शिवनाम सप्ताह आहे. या ठिकाणी सुरुवातीला लाठी गावामध्ये सप्ताह सुरू करत असताना पूजनीय वैजनाथ स्वामी यांच्या घरी निवासस्थानी, त्यावेळेस आम्हाला इथे जागा नव्हती, हे मंदिर नव्हतं, हे सिद्धेश्वर मंदिर नव्हतं, हे सभागृह नव्हतं. म्हणून या ठिकाणी जे सर्व वीरशैव धर्माची मंडळी आहे त्यांनी एकत्र येऊन त्यामध्ये आमच्या आज मंदिर उभा राहिलेलं आहे, मंदिराला कळस देखील उभा राहिलेला आहे. अशा पद्धतीनं या सगळ्या कार्यक्रमासाठी विशेष करून माननीय आमदार प्रतापराव पाटील चिखलीकर साहेबांनी भरून अशा प्रकारे आर्थिक सहकार्य दिलेलं आहे. आतापर्यंत त्यांनी त्यांच्या माध्यमामधून 30 लाख रुपये या मंदिरासाठी दिलेले आहेत, टाळ्या वाजवून सगळे. त्याचप्रमाणे दुसऱ्या देखील आमदारांनी मदत केली आहे. पण या ठिकाणी माझी आज आमदार साहेबांना मुंबईला बैठक असल्यामुळे, मंत्रिमंडळाची कॅबिनेटची बैठक होती, म्हणून अचानकपणे त्यांना मुंबईला जावं लागलं. आणि मुद्दामून त्यांनी मुंबईहून त्यांचे चिरंजीव प्रवीण पाटील चिखलीकरांना त्यांनी या ठिकाणी आपल्याला आपल्या भेटीसाठी आणि महाराजांचं दर्शन घेण्यासाठी पाठवलेलं आहे. मी त्यांना विनंती करेन की या ठिकाणी मी आमदार प्रतापराव पाटील साहेबांसाठी एक निवेदन दिलेलं आहे, ते निवेदन मी वाचून दाखवतो आणि प्रवीण पाटलांना विनंती करतो की या निवेदनाप्रमाणे त्यांनी पुढच्या काळामध्ये अशा पद्धतीनं त्याची पूर्तता करावी. माननीय आमदार श्री प्रतापराव पाटील चिखलीकर साहेब, लोहा कंधार विधानसभा, जिल्हा नांदेड. विषय: श्री सिद्धेश्वर मंदिर, उस्माननगर, मोठी लाट, तालुका कंधार या मंदिरास तीर्थक्षेत्राचा दर्जा मिळावा. आज आपलं नशीब असं आहे की आमदार साहेबांचं फार मोठं लक्ष आहे, परंतु प्रवीण पाटलाचं लक्ष आपल्या लाठी गावावर फार मोठं आहे. आणि म्हणून मी त्यांना विनंती करेल की तीर्थक्षेत्राचा दर्जा त्यांनी अशा पद्धतीने आम्हाला मिळवून द्यावा. म्हणजे भविष्यामध्ये या ठिकाणी अनेक उपक्रम आम्ही सामाजिक घेतो, सांस्कृतिक घेतो, धार्मिक घेतो, त्या उपक्रमाला या ठिकाणी भौतिक सुविधा याच्यानंतर मोठ्या प्रमाणात निर्माण होऊ शकतात. परिसरातील या ठिकाणी जवळपास 100-50 गावचे लोक महाशिवरात्रीला दर्शनासाठी या सिद्धेश्वर मंदिरात येत असतात. आणि म्हणून या अशा पद्धतीनं या मंदिरासाठी आपण तीर्थक्षेत्राचा दर्जा मिळवून द्यावा, ही नम्र विनंती मी आमदार साहेबांसाठी म्हणून प्रवीण पाटलाकडे करतो आणि निवेदन देतो.
शिवाचार्य महाराज, गावातील सर्व प्रमुख मंडळी, पंचक्रोशीतील सर्व प्रमुख मंडळी, आया भगिनी, या ट्रस्टचे अध्यक्ष, सर्व सदस्य, गावातील सर्व प्रमुख मंडळी, टाळकरी, विनेकरी, या ठिकाणी आज लग्नाची तारीख असल्यामुळे थोडं येण्यासाठी मला विलंब झाला. परंतु गुरुजींना आग्रहानं सांगितलं होतं की आमदार साहेबांना आम्ही बोलवलं आहे, तर मुंबईत मिटिंग असल्यामुळे ते येऊ शकणार नाही, परंतु तुला या ठिकाणी यावंच लागणार आहे. तो मला थोडासा येण्याबद्दल विलंब झाला. एखादी वास्तू उभा करायची असेल तर त्याला सगळ्या गोष्टीचे योग या ठिकाणी लागत असतात. वारकरी गुरुजींना सांगितले की चिखलीकर साहेबांनी हा निधी दिला आहे, त्याचं मदत झाली. निश्चितच या ठिकाणी आपण तो आम्हाला अधिकार दिला आहे, आपण आम्हाला निवडून दिले म्हणून तो आम्हाला अधिकार भेटलेला आहे. तो आपण निश्चितच या सिद्धेश्वर मंदिराला तीर्थक्षेत्राचा दर्जा देण्यासंदर्भात आपण विनंती केलेली आहे. जिल्हा नियोजन समिती DPDCला तो तशा पद्धतीचा अधिकार हा असतो. निश्चितच बैठकीमध्ये निश्चितच आपण तो प्रस्ताव या ठिकाणी पाठवूया. त्याच्यासाठी लागणारी कागदपत्राची पूर्तता आपण करूया. आपण जे जे या ठिकाणी मंदिरासाठी, कारण की ऊन, वारा, पाऊस याच्यापासून येणाऱ्या सर्व भाविक भक्तांची व्यवस्था व्हावी या उद्देशानं त्या ठिकाणी आपण मला आम्ही गद्दार मतदारसंघामध्ये जितके म्हणून देवस्थान असते त्या देवस्थानाला आम्ही निधी दिलेला आहे. कारण की त्या ठिकाणी देवाच्या ठिकाणी जर प्रसन्न वातावरण असेल, राहण्याची व्यवस्था असेल तर त्या ठिकाणी लोक येतात दर्शनासाठी. आणि हे काम हे धर्माचं काम आहे आणि धर्माचं काम आपल्या सगळ्यांच्या हातून घडावं. मी दरवेळेस सांगत असतो की राज्यसत्तेला धर्मसत्तेची गरज असते आणि धर्मसत्तेला राज्यसत्तेची गरज असते. त्याच्यामुळे या दोघांची सांगड होणं हे अतिशय गरजेचं असते. तेव्हा आपण ज्या ज्या काही सूचना या ठिकाणी आम्हाला दिसाल ते निश्चितच आपल्या विभागाचा लोकप्रतिनिधी म्हणून पार पाडण्याची या ठिकाणी आपल्याला सगळ्यांना आश्वस्त करतो. मला बोलवलं, माझा सत्कार सन्मान केला त्याबद्दल सर्व लाखीवासियांचे, या ट्रस्टचे या ठिकाणी ऋण व्यक्त करतो, थांबतो.
श्री गुरुभ्यो नमः. शिवाचार्य रत्न विभूषित सद्गुरू सांब शिवाचार्य तथा सच्चिदानंद स्वरूप भगवान सिद्धेश्वर महाराष्ट्रातील सकल साधू संतांच्या आशीर्वादाने संपन्न होत असणारा अखंड शिवनाम यज्ञ उस्माननगर उर्फ लाठी येथे आज प्रसादाचा दिवस संपन्न झालेला आहे. या निमित्तानं या ठिकाणी धार्मिक, राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, विविध क्षेत्रातील गणमान्य मंडळींनी हजेरी लावून आशीर्वाद प्राप्त केलेला आहे. साधू संत येती घरा तोची दिवाळी दसरा या उक्तीप्रमाणे आज उस्माननगर लाठी येथे दिवाळीचा आनंद व्यक्त करण्यात आलेला आहे. या निमित्ताने सामाजिक हेतू, रक्तदान आदी सर्व कार्यक्रमसुद्धा या ठिकाणी संपन्न झालेले आहेत.
माननीय आमदार प्रतापराव चिखलीकर साहेबांचे प्रतिनिधी
या कार्यक्रमाला गावातील सकल जाती धर्मातील लोकांनी हजेरी लावून गुरुमाऊलींचा आशीर्वाद तथा महाप्रसाद प्राप्त झालेला आहे. एवढंच या ठिकाणी सांगतो. शुभम भूयात.
शिवशरणात भगवान सिद्धेश्वराच्या दिव्य सानिध्यामध्ये आमच्या उस्माननगर मोठी लाट या पवित्र नगरीमध्ये 56वा अखंड शिवनाम सप्ताह अतिशय उत्साहामध्ये आता संपन्न झालेला आहे. या सप्ताहाची परंपरा जवळपास 55 वर्षापासनं परमश्रद्धेय गुरुमाऊली सद्गुरू शिवाचार्य रत्न सांब शिवाचार्य महाराज थोरलामठ वसमत यांच्या प्रेरणेतून या अखंड शिवनाम सप्ताहाला आरंभ झाला. तेव्हापासून आतापर्यंत अविरतपणे हा अखंड शिवनाम सप्ताह साजरा होतो आहे. शिवनाम सप्ताह साजरा करत असताना यामध्ये विविध उपक्रमाची रचना केलेली असते. सकाळी शिवपाठ असतो शिवदास माऊलीचा, त्यानंतर ग्रंथराज परमरस्याचं सामूहिक पारायण असतं. जवळपास या पारायणाला एक 500च्या वर लोक म्हणजे मुलं मुली उपस्थित असतात. त्यानंतर परमरस्याच्या नंतर प्रवचनाची सेवा होते आणि प्रवचनानंतर सकाळ आणि संध्याकाळ 2 वेळा अन्नदात्याकडून महाप्रसादाची व्यवस्था होते. आणि रात्री दररोज रात्री 9 वाजता संप्रदायामधील नामवंत कीर्तनकार, त्या कीर्तनकाराचं सुंदर असं अभंगावर विवेचन होत असताना नुसतं धार्मिक कार्यक्रमच या ठिकाणी होतो असं नाही, तर या ठिकाणी विविध सामाजिक उपक्रमसुद्धा आम्ही गेल्या अनेक वर्षापासून राबवत आहोत. त्यामध्ये वृक्षारोपण असेल, त्यामध्ये स्त्री पुरुष समानतेबाबतीत असेल, त्यानंतर गेल्या 5 वर्षापासून महाशिवरात्रीचे आम्ही मोठं आरोग्य शिबिर या ठिकाणी ठेवतो आहोत. त्यानंतर रक्तदानासारखे मोठमोठे शिबिर या ठिकाणी आम्ही आयोजित केलेले आहेत. त्यासोबतच आम्ही एका वर्षी वधूवर परिचय मेळावा घेतला होता. त्यानंतर याच ठिकाणी आम्ही एक सामूहिक विवाह सोहळासुद्धा संपन्न केला होता. म्हणजे अखंड शिवनाम सप्ताहाच्या वतीनं विविध प्रकारचे प्रबोधन, शिक्षणाचं महत्त्व, धर्म, समाज आणि या सगळ्या गोष्टीचा उल्लेख करत असताना आपण एकत्रित राहावं, एका विचारानं राहावं आणि सगळ्यात महत्त्वाचं आहे आपल्याला माणसाचा जन्म मिळाला, किमान धर्म जातपंथापेक्षा मानवता नावाचा धर्म आपण जोपासला पाहिजे. म्हणून मानवता धर्माच्या जोपासनेसाठी जे जे विकसनाचे अंग लागतात ते ते सगळे या अखंड शिवनाम सप्ताहाच्या माध्यमातून उपक्रम केले जातात. हा उपक्रम होत असताना हा एका जातीपुरता धर्मापुरता उपक्रम नाही, तर सगळं गाव, आमचं गाव विविध जाती धर्मानं नटलेलं आहे. सगळं गाव या ठिकाणी सहभागी असते. गावामध्ये विविध प्रकारचे भजनी मंडळ आहेत. त्यामध्ये महारुद्र भजनी मंडळ असेल, लहाना मारुती भजनी मंडळ असेल, राम मंदिर भजनी मंडळ असेल, विठ्ठल मंदिर भजनी मंडळ असेल आणि दत्त मंदिर भजनी मंडळ असेल, या सगळे भजनी मंडळ या ठिकाणी सहभागी होतात. गावामध्ये विविध क्षेत्रामध्ये कलावंत मंडळी या ठिकाणी सहभागी होतात. दरवर्षी आम्ही या सप्ताहाच्या निमित्तानं आज सांगतेच्या दिवशी गावामधील गुणवंत मंडळी जे 10वीला 12वीला किंवा विविध स्पर्धा परीक्षेतून जे निवड होतात त्या सर्व गुणवंताचा सत्कारसुद्धा या ठिकाणी करून पुढच्या पिढीला त्याच्यातून प्रोत्साहन मिळावं, त्याच्यातून प्रेरणा मिळावी, हा एक प्रामाणिक हेतू आम्ही समोर घेऊन हाही उपक्रम गेल्या अनेक वर्षापासून राबविला जातो. आणि या सगळ्या विविध उपक्रमाच्या माध्यमातून हा अखंड शिवनाम सप्ताह म्हणजे सगळ्या समाजाला एक विशिष्ट प्रकारची प्रेरणा ठरणार आहे. आणि या प्रेरणेतून सगळे समाज, सगळे विचारांना आम्ही एकत्रित येणार आहोत. वर्तमान काळामध्ये भौतिक साधनं पुष्कळ निर्माण झाली, भौतिक साधनं, माणसाचा भौतिक विकास झाला, पण सगळ्यात महत्त्वाचं आहे की आध्यात्मिक विकास व्हावा, विचाराचा विकास व्हावा. कारण विचाराविरहित करणे ते फोल, फोलापासी मोल कैसे प्राप. आणि विचाराचं प्रबोधन होताना विचाराची परिपक्वता करण्यासाठी संताच्या आणि ग्रंथाच्या संगतीतून विविध प्रबोधनाच्या माध्यमातून समाजाचं प्रबोधन करून लोकांना एकत्रित करण्याचा हा उपक्रम गेल्या अनेक वर्षापासून राबविला जातो आहे. या उपक्रम राबवत असताना पंचक्रोशीमधील सर्व सद्भक्त मंडळी, ग्रामस्थ मंडळी उपस्थित असतात. म्हणून सर्वांना या कार्यक्रमाच्या उपस्थितीच्याबद्दल धन्यवाद देऊन या उपक्रमातून प्रेरणा मिळून आमच्या उस्माननगरचा हा सप्ताह हा नांदेड जिल्ह्यातला सगळ्यात पहिला सप्ताह असल्यामुळं या सप्ताहातून प्रेरणा घेऊन आजूबाजूच्या अनेक गावामध्ये अखंड शिवनाम सप्ताह साजरे होतात. आणि ते सप्ताह साजरा करत असताना आम्ही आमचं भजनी मंडळ असेल, आमचं कीर्तन असेल, प्रवचन असेल, या माध्यमातून आम्ही सहकार्य करून साह्य होऊ एकमेका भजू कैलास नायका या संतोक्तीप्रमाणे आम्ही त्यांना सहकार्य करून हा शिवनाम सप्ताह अतिशय उत्साहाने साजरा करीत असतो. त्यामध्ये दुग्ध शर्करा योग असा आहे की आमच्या हा शिवनाम सप्ताह उभं करत असताना परमश्रद्धेय माऊली सद्गुरू सांब शिवाचार्य महाराजांच्या नंतर सद्गुरू दिगंबर शिवाचार्य महाराज यांनीसुद्धा खूप मोठं योगदान या ठिकाणी दिलेलं आहे. म्हणून गुरुवर्यांनाही या निमित्तानं नतमस्तक होऊन युवा संत दिगंबर शिवाचार्य महाराजांचाही खूप मोठा प्रचार आणि प्रसार या माध्यमातून होतो आहे. धन्यवाद.